अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे 8 मे, वार बुधवार आणि आज आलेले आहेत चैत्र अमावस्या. चैत्र महिना हा अंतिम टप्प्यात असून चैत्र अमावस्येने या महिन्याची सांगता होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात चैत्र महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या महिन्यात चैत्र नवरात्री, श्रीरामनवमी, गुढीपाडवा, त्याचबरोबर हनुमान जयंती यासारखे महत्त्वाचे सण जे आहेत तर ते साजरे होतात. आणि या महिन्यातील अमावस्येला देखील तितकंच महत्त्व आहे. या दिवशी पितरांची सेवा करणे, पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी ही अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. एवढंच नाही तर कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील ही अमावस्या खूप खास आहे. कुंडलीतील राहू, केतू, शनीचा प्रभाव दूर करण्यासाठी सुद्धा या दिवशी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि त्यातच ही चैत्र अमावस्या जी आहे तर ती मंगळवारी म्हणजे 7 मेला या अमावस्येचा प्रारंभ झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती 8 मेला सकाळी 8:51 झालेली आहे. जरी अमावस्येची समाप्ती ही सकाळी झालेली असली तरीही उदयतिथीनुसार आपल्याला चैत्र अमावस्या ही बुधवारच्या दिवशी म्हणजे 8 मेच्या रोजी साजरी करायची आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व सणवार तिथी ज्या असतात तर त्या उदयतिथीनुसारच साजऱ्या केल्या जातात. म्हणून चैत्र अमावस्या जी आहे तर ती देखील आपल्याला आजच्या दिवशीच पाळायची आहेत. जे काही उपाय आणि सेवा आहेत त्या देखील आपल्याला आजच्या दिवशीच करायच्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरातील इडापिडा, 7 पिढ्यांचा दारिद्र्य, नकारात्मकता, वाईट शक्ती ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र अमावस्या ही खास करून आपल्या पितरांच्या पूजेसाठी विशेष मानली जाते. यामुळे या दिवशी व्रत करावं. या दिवशी व्रत केल्याने आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला कितीही प्रखर पितृदोष लागला असेल तर तो देखील दूर होतो. म्हणून प्रत्येक अमावस्येला ज्या व्यक्तीच्या घरामध्ये पितृदोष आहे, ज्या व्यक्तीला पितृदोष लागला आहे त्या व्यक्तीने प्रत्येक अमावस्येला व्रत करावं. या व्रतामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतील. आजचा उपाय जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे. यामुळे तुम्हाला दोनही उपाय करायचे आहेत किंवा दोनपैकी तुम्हाला एक शक्य झाला तर तुम्ही एक केला तरीही चालेल.
उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय घरातली स्त्री करू शकते, पुरुषही करू शकते, मुलं देखील करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत काळे तीळ. बघा, अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळांना विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून आपण बघा अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकत असतो. त्याचबरोबर पिंपळ वृक्षाला तिळाचं पाणी अर्पण करत असतो. सूर्यदेवाला देखील आपण काळ्या तिळानेच अर्घ देत असतो, म्हणजे काळे तीळ हे पाण्यात मिक्स करून अर्घ दिलं जातं. म्हणून आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. यासोबतच तुम्हाला लागणार आहे थोडीशी पिवळी मोहरी. पिवळी मोहरी नसेल तुम्ही काळी मोहरी घेतली तरीही चालेल. याचबरोबर तुम्हाला थोडेसे खडेमीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे. सोबत तुम्हाला 5 लवंगा, ज्या अखंड लवंगा असतात तर त्या 5 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. 5 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहेत आणि सोबतच तुम्हाला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या नसेल तुम्ही हिरव्या मिरच्या घेतल्या तरीही चालेल. तर 7 आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. यानंतर ना या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे. हातात तुम्हाला घेता आल्या तर हातात घ्या, हातात नाही घेता आल्या तर एक कागद घ्या. कागदामध्ये या सगळ्या वस्तू तुम्हाला बांधायच्या आहेत, त्याची पुडी तयार करायची आहेत. यानंतर ना ह्या वस्तू तुम्हाला घेऊन आपल्या घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला 7-7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7-7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. बघा, मुलांवरून ह्या वस्तू उतरवल्यानंतर मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, त्याचबरोबर मुलं सांगितलेलं ऐकत नसेल, मुलं जेवण करत नसेल, मुलांना नजरदोष लागली आहे त्यामुळे मुलं सतत आजारी पडत असेल तर हा उपाय मुलांसाठी केल्याने मुलांच्या सगळ्या अडचणी या दूर होतील. त्याचबरोबर घरामध्ये एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, बाधित असेल, आजारी असेल, त्या व्यक्तीवरून हा उतारा केल्यानंतर त्या व्यक्तीला सुद्धा गुण पडतो. त्याचबरोबर या वस्तू तुम्हाला आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यांमध्ये तुम्हाला टच करायचे आहे. टच करत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम तुम्हाला या मंत्रात जप करत या वस्तू तुम्हाला संपूर्ण घरामध्ये टच करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर बघा, तुम्हाला या वस्तू आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर त्यावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहे. आणि यानंतर या वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि दक्षिण दिशेला तुम्हाला ह्या फेकून द्यायच्या आहे. फेकताना कुणाच्या अंगावरती, कुणाच्या घरावरती फेकू नका. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणाची नजर जाणार नाही किंवा त्या वस्तू कुणी ओलांडून जाणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला घराच्या बाहेर नेऊन त्या फेकायच्या आहे. या वस्तू तिथे फेकल्यानंतर तुम्हाला चुकूनही मागे फिरून पाहायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही. सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून आपल्या देवघरातल्या देवांचं दर्शन करायचं आहे. असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील दरिद्री जी आहे तर ती घराबाहेर जाते. त्याचबरोबर घरातली नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, काही कुणी आपल्या घराला दोष लावलेले असेल तर ते देखील दूर होतात. म्हणून आपल्याला असा हा एक उपाय आजच्या दिवशी करायचा आहे.
त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवं. बघा, नारळ हे अतिशय प्रभावशाली मानलं जातं, शुभ मानलं जातं, म्हणून आपण कोणत्याही देवांना नारळ अर्पण करतो किंवा काही पूजा असेल तिथे देखील नारळ हे फोडलं जातं. नारळाला श्रीफळ म्हणतात, म्हणून आपल्याला नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ घ्यायचा. थोडासा शेंदूर घ्यायचा, शेंदूरच घ्यायचा आहे, कुंकू घ्यायचं नाही किंवा हळद देखील घ्यायची नाही. शेंदुराने तुम्हाला त्या नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे आणि यानंतर हा त्रिशूळ काढल्यानंतर ना हा नारळ उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेतल्यानंतर ना या नारळाचा आपल्या घरावरती उतारा करायचा आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरून तुम्हाला हा नारळ 7 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे गोलाकार तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्या दरवाजावरून तुम्हाला हा उतारा करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर त्यावरून सुद्धा तुम्हाला हा उतारा करायचा आहे. आता घरावरून तुम्ही हा उतारा केला तर तोच नारळ तुम्ही गाड्यांवरून सुद्धा उतरवू शकतात आणि हा नारळ उतरवल्यानंतर तुम्हाला हा बाहेर डस्टबिनमध्ये फेकून द्यायचा आहे किंवा साईडला टाकून द्यायचा आहे. फक्त टाकल्यानंतर न कुणी घेणार नाही, फोडून खाणार नाही, याची विशेष काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण नारळाचा हा उतारा या अमावस्येला करायचा आहे. करून पहा, याने बघा तुमच्या घरातले अनेक दोष हे दूर होऊन बघा तुमच्या गाड्यांना दोष लागलेले असेल तर ते सुद्धा दूर होतील. कारण नजरदोष ही फक्त व्यक्तीलाच लागत नाही किंवा घराला नाही, तर आपल्याकडे जे वाहन असतात तर त्यांनासुद्धा लागत असते. कारण आपली वाहनसुद्धा अशा ठिकाणी जात असतात की तिथली जागा चांगली नसते, तर अशा वेळी तिथले दोष हे सुद्धा आपल्या वाहनांना आणि आपल्याला देखील लागत असतात. म्हणून प्रत्येक अमावस्येला असे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपण करायला हवे. त्याचबरोबर तुम्ही आजच्या दिवशी लिंबाचा उतारा देखील करू शकतात. एक लिंबू घ्यायचा, लिंबू हे मधोमध तुम्हाला कट करायचं आहे आणि प्रत्येक लिंबाच्या एका भागाला तुम्हाला बघा 11-11 लवंगा या खोचायच्या आहेत. खोचताना फुलं जी आहेत तर ती वरल्या दिशेला आली पाहिजे. अशा एका लिंबू कट केल्यानंतर एका भागाला 11 लवंगा आणि दुसऱ्या भागाला 11 लवंगा अशा तुम्ही खोचून तुम्ही हे लिंबू जे आहेत हे लिंबू आणि लवंगा याचा उतारा देखील करू शकतात. हा उतारा खास करून घरामध्ये बघा एखादी आजारी व्यक्ती असेल ना, ते व्यक्ती सतत BP शुगरच्या गोळ्या चालू आहेत, सतत आजारी आहे, मेडिसिन चालू आहे, त्या व्यक्तीवरून तुम्ही हा उतारा उतरवून घेऊ शकतात. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील तुम्ही उतरवून घेऊ शकतात आणि तो तुम्हाला घराच्या बाहेर नेऊन टाकायचा आहे, चौकात टाकायचा आहे किंवा अशा ठिकाणी टाका की तिथून कोणी उचलणार नाही किंवा ओलांडणार नाही. तर हा उतारा देखील खूप प्रभावी मानला जातो. तर हा उतारा देखील तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्यावर तुम्ही कोहळा बांधू शकता किंवा गोरक्ष चिंच जे आहेत तर ती देखील तुम्ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधू शकता. त्याचबरोबर लिंबू मिरची देखील तुम्ही आपल्या गाड्यांना म्हणजे टू व्हीलर फोर व्हीलर असेल तर त्याला तुम्ही बांधू शकता.
आता लिंबू मिरची कशी बांधायची हे सगळ्यांना माहीत आहे, यामुळे ते सांगायची गरज नाही, नाहीतर व्हिडिओ हा खूप मोठा होऊन जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.